नांदुरा तालुक्यातील वडाळी गावातील विद्यार्थ्यांना एसटी बस थांबत नसल्याने महिनाभरापासून शैक्षणिक नुकसान सहन करावे लागत आहे. अखेर विद्यार्थ्यांनी बस अडवून धरणे आंदोलन करत अतिरिक्त बस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. नांदुरा तालुक्यातील वडाळी परिसरातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान गेल्या महिनाभरापासून होत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. नांदुरा ते पिंपळगाव मार्गावर धावणाऱ्या बस वडाळी येथे थांबत नसल्याने दररोज अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना नाईलाजास्तव घरी परतावे लागते. या समस्येकडे वारंवार लक्ष वेधूनही योग्य तो उपाय न झाल्याने 8 सप्टेंबर रोजी सकाळी विद्यार्थ्यांनी पिंपळगाव ते नांदुरा या बसला थांबवून धरणे आंदोलन केले. विद्यार्थ्यांनी स्पष्ट केले की वडाळीसह 15 गावातील मुलांचा प्रवास या मार्गावरून होतो, परंतु त्यांच्या थांब्यावर बस थांबत नाही. परिणामी नांदुरा येथे शिक्षणासाठी जाणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. पालक आणि विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की नांदुरा एसटी डेपोमध्ये महिनाभरापासून अतिरिक्त बसची मागणी करण्यात आली होती, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे आंदोलन करणे भाग पडले. स्थानिक नागरिकांनीही विद्यार्थ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने तातडीने या प्रश्नात लक्ष घालावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आता संबंधित एसटी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर अतिरिक्त बस सुरू करून विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी हीच सर्वांची मागणी आहे.
कोठारी शाळेचा 11वी आणि 12वीचा पेपर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे बस तिथं थांबले आम्हाला माहीत नाही, मुलीजवळ मोबाईल नाही आणि आम्ही निश्चिंत राहिलो की मुली शाळेमध्ये गेली, पेपर लिहिणार आहे. आणि एवढंच नाही, या बसमध्ये खामगावला जाणाऱ्या मुली पण आहेत, त्यांचे पेपर असू शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये या मुलींनी जे बस रोखलेली आहे, यांनी गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की यांनी याला निवेदन दिलेलं आहे अगोदर बससाठी. आणि तसंच मी आणखी एक सांगू इच्छितो की या बसचे ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना विचारलं मी, तर त्यांनी सांगितलं की मी बस यांच्या यांच्या अंगावर घेऊन जायची का. त्यांचा हा विषय बरोबर आहे, पण महत्त्वाची गोष्ट आहे की हे गांभीर्य त्यांनी त्यांच्या त्यांना अधिकाऱ्यांना का नाही सांगितलं?
अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे.
अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे. आज ते बाजूला बघून गेले, आज या मुलींचे पेपर गेले, याची जबाबदारी कोणाची आहे? काही मुलींचे मोठे मोठे पेपर काही अकोल्याला जातात तिथं, मग ते नुकसान कोण भरणार आहे? हा, आणि अशा परिस्थितीमध्ये या मुलींना शाळेत या बसमधून खाली उतरू दिलं नाही, रिक्षांनी पण जाऊ दिले नाही, हाय काही गावकऱ्यांनी जाऊ दिलेलं नाही.
कोणी जाऊ दिलं नाही. कोणी सांगू शकतं का कोणी कोणती मुल
आणि नाही, मला नाव माहीत नाही कारण कोणी ओळखत नाही. माझ्या मुलीनं मला सांगितलं की आम्हाला बसतून उतरू दिलं नाही, बसतून उतरू दिलं नाही. माझं एक म्हणणं आहे.
आम्हाला ॲटोन जाऊ दिला नाही.
तुम्ही कोणी नाही जाऊ दिलं?
वसाडी या गावकऱ्यांनी.
गावकरी जाऊ दिलं नाही.